24 तारखेची बैठक ही अंतिम, ठोक आणि निर्णायक असेल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिला आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना जरांगे पाटलांनी ही मराठा आरक्षणासाठी बैठक महत्त्वाची असेल असं ते म्हणत आहेत. जिथे जरांगे पाटलांनी सर्वात मोठी सभा घेतली होती त्याच अंतरवाली सराटी या ठिकाणी ही बैठक होणार आहे. या अगोदर अनेक सभेतून जरांगे पाटलांनी सरकारला आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि मगच निवडणुका घ्याव्या असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. सरकारने लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आणि आचारसंहिता देखील लागू केली, परंतु जरांगे पाटील ही वेगळ्याच पवित्रामध्ये आणि वेगळ्याच भूमिकेमध्ये दिसत आहेत. सरकारने आम्हाला फसवलंय, आता आम्ही शांत बसणार नाहीत, अनेकांचा राजकीय सुपडा साफ करू असं म्हणत त्यांनी 24 तारखेला अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची निर्णायक बैठक बोलवलेली आहे. सरकारला पश्चातापाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही आणि जर ती आली नाही तर माझं नाव बदलून ठेवा असा थेट इशारा देखील जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे. आता मंडळी, जरांगे पाटलांच्या या भूमिकेमुळं कोणकोणत्या लोकसभेवर नेमका काय इफेक्ट पडेल आणि तो कसा असेल हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहता बेधडक Talks, अर्थात बिंदास्त बोला, बेधडक बोला. आता मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं मुख्य केंद्र राहिलं ते म्हणजे मराठवाडा. आता मराठवाड्यातला जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथून हे आंदोलन सुरू झालं होतं आणि या आंदोलनाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलं. पण हे आंदोलन तीव्र राहिलं ते म्हणजे फक्त मराठवाड्यापुरतंच. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट मुख्यतः मराठवाड्यातच पाहिला जाईल असं बोललं जातंय. त्याचबरोबर गोदापट्ट्यातील जालना, परभणी, बीड आणि हिंगोलीत हा इफेक्ट जास्तीचा राहील असंही बोललं जातंय. आता बघा, मग लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आपल्याला जर पाहायचं झाल्यास मराठवाड्यातील कोणत्या लोकसभा मतदारसंघात मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पाहायला मिळेल ते पाहणं आपण गरजेचं आहे आणि ते बघूयात. आता बघा, सुरुवातीला मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट होईल असा गोदापट्ट्यातील लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे जालना. आता जरांगे पाटलांनी ज्या गावातून त्यांच्या आंदोलनाची सुरुवात केली होती ते म्हणजे की अंतरवाली सराटी. हे अंतरवाली सराटी गाव हे येते जालना जिल्ह्यामध्ये, त्यामुळे हे जालना जिल्ह्यात सगळ्यात जास्त या आंदोलनाचा इफेक्ट पडेल आणि त्याचे पडसादही पडतील असं चित्र आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज अंतरवाली सराटी या ठिकाणी आला होता, त्यामुळं याच जिल्ह्यात आंदोलनाची तीव्रता देखील जास्त होती. आता बघा ना, जालना जिल्ह्याच्या लोकसभेचं प्रतिनिधित्व मागचे 5 टर्म भाजपचे रावसाहेब दानवे करतायत, पण रावसाहेब दानवे ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतायत त्याच पक्षात देवेंद्र फडणवीस देखील आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही असा एक माइंडसेट तिथल्या मराठा समाजामध्ये आणि तिथल्या मतदारामध्ये झालेला आहे असं बोललं जातंय आणि याचा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसू शकतो अशी ही चर्चा आहे.
याशिवाय लोकसभेसाठी भाजपनं दानवे यांना सहाव्यांदा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. जालन्याच्या मतदारामध्ये फडणवीसांबद्दल असलेला रोष आणि त्याच्यामुळं दानवे यांना ही निवडणूक म्हणजे ह्या लोकसभेची निवडणूक जड जाईल असंही बोललं जात आहे. आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट होणारा दुसरा लोकसभा मतदारसंघ ते म्हणजे बीड. आता बीडमध्ये मराठा समाजाची संख्या जास्त आहे आणि तसं पाहायचं झालं तर मनोज जरांगे हे मूळचे बीड जिल्ह्याचेच असल्यामुळे मराठा समाजाची एक भावनिक साथ आणि भावनिक पाठिंबा त्यांना आहे. बीड जिल्ह्यातून ते म्हणजे जालना जिल्ह्यात जरी स्थलांतरित झाले असले तरी बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाज अजूनही मनोज जरांगेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं सांगण्यात येते. आता जरांगे पाटलाच्या आंदोलनावेळी आंदोलनाचं एक प्रमुख केंद्र म्हणून बीड पुढं आलं होतं. त्यातच जरांगे पाटलांनी बीडमध्ये ठिकठिकाणी सभा घेऊन आपल्या मराठा समाजाची ताकद देखील दाखवून दिली होती. मराठा समाजाच्या आंदोलनाचा इफेक्ट बीडमध्ये जास्त दिसून आला होता. आता बीड जिल्ह्यात पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पाहायचा झाला तर त्याचं दुसरं कारण असं आहे की बीड जिल्ह्यातलं राजकारण. बीड जिल्ह्यात निवडणुका ह्या नेहमीच मराठा विरुद्ध वंजारी अशा होतात. वंजारी समाज हा OBCमध्ये येतो. मराठा आंदोलनाच्या वेळी मराठ्यांना OBCतून आरक्षण देऊ नये असं OBC प्रवर्गाचं म्हणणं होतं. त्यामुळं मराठा विरुद्ध OBC अशी धरी संपूर्ण महाराष्ट्रभर दिसून येत होती. अशातच भाजपनं बीड लोकसभेची उमेदवारी ही पंकजा मुंडे यांना जाहीर केली आहे आणि त्या वंजारी समाजातून येतात. त्यामुळं पाटलाच्या आंदोलनावेळी मराठा समाजाला आरक्षण तर मिळालं पाहिजे, पण ते OBCतून नको अशी पंकजा मुंडे यांनी भूमिका घेतली होती. म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज यांच्या विरोधात उतरणार अशी चर्चा देखील सुरू आहे. आता बीडनंतर जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पडणार आहे तो म्हणजे मतदारसंघ परभणी. आता परभणी मतदारसंघामध्ये मराठा आणि OBC मतदारांची संख्या जास्त आहे. आजपर्यंत लोकसभा मतदारसंघ सातत्याने बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मागे उभा राहिलेला आहे, परंतु यावेळी चित्र वेगळं राहू शकतं. जरांगे यांच्या आंदोलनात तीव्र आंदोलनं झाली ती यामध्ये परभणीमध्ये आणि त्या परभणीचा समावेशही आहे. आता चक्काजाम असेल, रस्ता रोको असेल अशा माध्यमातून परभणीकरांनी जरांगे यांना समर्थन दिलं होतं. आगामी लोकसभेत महायुतीच्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ही जागा मिळेल असं बोललं जात आहे. आता मराठा आंदोलनावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाविरोधी भूमिका घेऊन जरांगे यांना लक्ष्य केलं होतं. त्यामुळं परभणी येथील मराठा कोणाच्या पाठीशी उभा राहील अशी चर्चा सुरू आहे. आता बघा ना, परभणीनंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ ज्यावर जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पडणार आहे तो म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. जरांगे पाटलाच्या आंदोलनावेळी धाराशिव जिल्हा ही मागे राहिला नाही. आंदोलनाची धग या जिल्ह्यात ही तेवढीच तीव्र राहिली होती. धाराशिवने आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येक गावातून एक उमेदवार देण्याचा निर्णय घेतला आहे असं बोललं जात आहे. धाराशिव प्रशासनाची यामुळे चांगलीच कोंडी झाली आहे.
EVMवर 384पेक्षा जास्त उमेदवार उभा राहिल्यास किंवा त्यांनी अर्ज केल्यास बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील आणि असं झालंच तर काय करावं असं धाराशिवचे जिल्हाधिकारी यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र पाठवलं आहे. त्यामुळं इथल्या उमेदवाराला त्याची बदलची भूमिका आणि उमेदवाराची संख्या अशा दोन्ही आव्हानांना समोर जावं लागणार आहे. आता यानंतरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली आणि याच आंदोलनावेळी बसेस जाळणे किंवा बसेसला आग लावणे या आंदोलनात हिंगोलीमध्ये या घटना जास्त घडल्या होत्या. मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची एकत्र येऊन राजकीय नेत्यांना गावबंदी देखील या हिंगोली जिल्ह्यामध्ये करण्यात आली होती. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट कसा पडेल हे पाहण्यासाठी आपल्याला हिंगोलीतील राजकारण पाहावं लागेल. आता हिंगोलीचे विद्यमान खासदार शिंदे गटाचे हेमंत पाटील आहेत. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ असे आश्वासन दिले होतं. मात्र त्यांनी स्वतंत्र आरक्षण देऊन ही आमची मागणी पूर्ण केली नाही आणि आमच्या समाजाची फसवणूक केली असं मराठा समाजात चर्चा आहे. त्यामुळं लोकसभा मतदारसंघात देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट बऱ्यापैकी या हिंगोलीमध्ये बसेल असं बोललं जात आहे. या 4 लोकसभा मतदारसंघाबरोबरच छत्रपती संभाजीनगर आणि लातूर लोकसभा मतदारसंघावर देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पडेल असंही बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांनी मराठा समाजाला पाठिंबा दिला होता. त्यामुळं या मतदारसंघात मुस्लिम, दलित आणि मराठा एकत्रित येऊन एक नवीन जातीय समीकरण तिथं तयार होईल असं देखील बोललं जात आहे आणि त्याची चर्चाही आहे. आता लातूर लोकसभा मतदारसंघात देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनाचे धग म्हणजेच की लातूरच्या उत्तरेला रेणापूर, निलंगा, अहमदपूर अशा ठिकाणी जास्तच होती. त्यामुळं लातूर लोकसभा मतदारसंघात देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पडणार अशी देखील चर्चा सुरू आहे. आता तुम्हाला काय वाटतंय, कोणकोणत्या लोकसभा मतदारसंघावर जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा इफेक्ट पडेल आणि तो खरंच पडणार आहे का, त्याबद्दल तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या बेधडक Talks या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.